नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार बघणार आहोत. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. आपल्याला कमीपणा येईल असा पोशाख करू नका. स्वातंत्र्य विचारसरणीचे, स्वातंत्र्य वृत्तीचे निर्भय नागरिक व्हा. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसामाणसात भेद मानणारी संस्कृती. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. लोकात तेज व जागृती उत्पन्न होईल असे राजकारण हवे. देवावर भरोसा ठेवू नका, जे करायचे ते मनगटाच्या जोरावर करा. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. स्वतःची लायकी विद्यार्थी दशेतच वाढवा. सर्वांनी आपण प्रथम भारतीय आणि अंततःही भारतीय ही भूमिका घ्यावी. चारित्र्य शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. करुणेशिवाय विद्या बाळगणाऱ्याला मी कसाही समजतो. पावलागणिक स्वतःच्या ज्ञानात भर टाकीत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते? ग्रंथ हेच गुरु. वाचाल तर वाचाल. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. तिरस्कार माणसाचा नाश करतो. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. एकत्वाची भावना ही राष्ट्रीयत्वाची जननी होय. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देशविघातक आहेत, कारण त्या सामाजिक जीवनात तुटकपणा निर्माण करतात. धर्म हा जर कार्यवाही राहावायचा असेल तर तो बुद्धिनिष्ठ असला पाहिजे, कारण शास्त्राचे स्वरूप बुद्धिनिष्ठ हेच होय. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. द्वेषाला सहानुभूतीने आणि निष्कपटतेने जिंका. बर्फाच्या राशी उन्हाने वितळतात, पण अहंकाराच्या राशी प्रेमाने वितळतात. बौद्ध धर्मामुळेच भारत देश महान. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. मनाच्या शांतीची मौलिकता संपत्ती व स्वास्थ्यापेक्षा अधिक असते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. साऱ्या देशाला एका भाषेत बोलायला शिकवा, मग बघा काय चमत्कार घडतो ते. शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने सुसंस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. विज्ञान आणि धर्म या दोन भिन्न गोष्टी आहेत. एखादी गोष्ट विज्ञानाचे तत्व आहे की धर्माची शिकवण आहे याचा विचार केला पाहिजे. सर्व धर्म सारख्या प्रमाणात बरोबर आहे हेच सर्वात मोठे चूक आहे. धार्मिक कलह म्हणजे मूर्खपणाचा बाजार. सचोटी आणि बुद्धिमत्ता यांचा संगम झाल्याशिवाय कोणत्याही माणसाला मोठे होता येणार नाही. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे.
ज्यांच्या अंगी धैर्य नाही ते पुढारी होऊ शकत नाही. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात महान धर्म आहे, कारण तो केवळ धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. भगवान बुद्धाने सांगितलेली तत्त्वे अमर आहेत, पण बुद्धाने मात्र तसा दावा केला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे. एवढी उदारता कोणत्या धर्मात नाही. सामाजिक समतेचा बुद्धा इतका मोठा पुरस्कर्ता जगात झालाच नाही. बौद्ध धर्म हा जागतिक ऐक्याचा एकमेव असा धर्म आहे. बुद्ध हेच खरे विचारवंत होते. त्यांच्यासारखा थोर विचारवंत अजूनपर्यंत जगात झालाच नाही. शक्तीचा उपयोग वेळ काळ पाहून करावा. महामानव असला तरी त्याच्या चरणी व्यक्ती स्वातंत्र्याचे फुले वाहू नका. शंका काढण्यास देखील ज्ञान लागते. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. नशिबावर नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. वाणीचा व भाषेचा योग्य उपयोग करता येणे ही एक तपश्चर्या आहे. तिला मनसंयमाची आणि नियंत्रणाची सवय करावी लागते. मोठ्या गोष्टींचे बेत आखत वेळ दडवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. पती पत्नीमधील नातं हे जिवलग मित्रांप्रमाणे असलं पाहिजे. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मी महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करतो. जर या देशात शूद्रांना शस्त्र धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश कधीच पारतंत्र्यात गेला नसता. प्रत्येक पिढी नवीन राष्ट्र घडवते. मनाचे स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. सर्व प्रकारच्या सामाजिक उन्नतीची गुरुकिल्ली म्हणजे राजकीय शक्ती हीच होय. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. स्त्री जात समाजाचा अलंकार आहे. माणूस कितीही मोठा विद्वान असला आणि जर तो इतरांचा द्वेष करण्याइतका स्वतःला मोठा समजू लागला तर तो उजेडात हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्यासारखा असतो. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकांवर प्रेम आहे. शब्दाला कृतीचे तोरण नसेल तर शब्द वांस ठरतील.